राज्य सरकारची मोठी घोषणा, coastal road छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने ओळखला जाणार. गेल्या काही वर्षांपासून चर्चेत असणारा मुंबई कोस्टल रोड अखेर मुंबईकरांसाठी खुला करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत सागरी किनाऱ्याच्या पहिल्या टप्प्याचं एक लेनचं उद्घाटन करण्यात आलंय. हा सागरी किनारा छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने ओळखला जाणार असल्याची घोषणा यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. एकोणीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईच्या दौऱ्यादरम्यान मुंबई सा सागरी किनाऱ्याचं उद्घाटन केलं जाईल असं सांगितलं जात होतं. मात्र त्यावेळी हा मुहूर्त चुकला. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी यवतमाळमध्ये मोदी एका कार्यक्रमानिमित्त आले असताना त्यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन केलं जाईल अशीही चर्चा पाहायला मिळाली. मात्र तेव्हाही उद्घाटन होऊ शकलं नाही. अखेर आज या सागरी मार्गाचं एक लेनचं उद्घाटन करून रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या आता सुटणार आहे. धर्मवीर व स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता प्रकल्पाच्या वरळी ते मरीन ड्राईव्ह दक्षिण वाहिनी मार्गिकाचे लोकार्पण आज मुख्यमंत्री यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते करण्यात आलेला. मुंबईत प्रिन्सेस स्ट्रीट ते बांद्रा वर्ली सीलिंकच्या दक्षिण टोकापर्यंतच्या टप्प्याचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्या टप्प्यावरील एका लेनचं उद्घाटन करण्यात आलंय. सागरी मार्गाची एकूण लांबी दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर इतकी आहे. त्यापैकी नऊ किलोमीटरचा मार्ग दक्षिण मुंबईत आहे. तर यापुढील update जाणून घेऊया. पाहत राहा प्रवक्ता न्यूज.